नमस्कार मित्रांनो, तुम्ही कधी विचार केला आहे का की दरवर्षी शरद ऋतूत संपूर्ण देशभर नवरात्रोत्सव का साजरा केला जातो? यामागे नक्की कारण काय आहे आणि याची सुरुवात कोणी केली? सर्वात मोठा प्रश्न म्हणजे हे फक्त 9 दिवसच का साजरे केले जाते? यामागे नेमकं रहस्य काय आहे? दरवर्षी भारतात सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यात शारदीय नवरात्री साजरी केली जाते. परंतु बहुतांश लोकांना हे माहीतच नसतं की आपण नवरात्री का साजरी करतो. 9 दिवस चालणारी ही नवरात्री माता दुर्गा आणि त्यांच्या 9 रूपांना समर्पित असते. पण हे 9 रूप कोणते आहेत आणि त्यांची पूजा का केली जाते? दरवर्षी लाखो भक्त आपली मनोकामना पूर्ण होण्यासाठी देवीची प्रार्थना करतात आणि उपवास देखील करतात. पण तुम्ही कधी विचार केला आहे का की उपवास का ठेवला जातो आणि नवरात्रीचा हा काळ सर्वात पवित्र का मानला जातो? तुम्ही हेही पाहिलं असेल की नवरात्रीत मंदिरांमध्ये आणि दुर्गा पंडालांमध्ये ज्वारी पेरली जाते. पण असं का केलं जातं हे कधी विचार केलंत का? नवरात्रीत तुम्ही भजन कीर्तन तर केलेच असेल आणि गरबादांडियाही पाहिला असेल. पण तुम्ही विचार केला आहे का की आपण फक्त नवरात्रीतच गरबादांडिया का करतो? याचे नेमके काय महत्त्व आहे? नवरात्री हा फक्त एक उत्सव नसून रहस्यांचा खजिना आहे, ज्याबद्दल बहुतांश हिंदूंना माहितीच नसते. म्हणून आज आपण या डॉक्युमेंटरीत नवरात्रीच्या इतिहासात, त्याच्या पौराणिक कथांमध्ये, वैज्ञानिक रहस्यांमध्ये आणि आध्यात्मिक आयामांमध्ये खोलवर उतरू. आपण शोधू की या एका पर्वात असं काय आहे की हजारो वर्षांपासून ते कोट्यवधी लोकांच्या आस्थेचे, ऊर्जेचे आणि जीवनाचे केंद्र बनून आहे. तर तयार व्हा, कारण आजवर नवरात्रीबद्दल जे काही तुम्ही जाणत आलात त्यापलीकडेही एक अनोखे विश्व आहे, ज्याच्या प्रत्येक थराला आपण एक एक करून उलगडू. पण त्याआधी जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असेल तर याला नक्की एक लाईक करा आणि कमेंटमध्ये लिहा जय माता दुर्गा. नवरात्री हा शब्द 2 भागांनी तयार झालेला आहे. 9 म्हणजे 9 आणि रात्री म्हणजे रात्री, म्हणजे अशा नवरात्री ज्या फक्त पूजा किंवा उत्सवासाठी नाहीत तर आत्मिक साधना आणि ऊर्जा संचयासाठी मानल्या जातात. या 9 दिवसांना देवी शक्तीच्या 9 रूपांच्या उपासनेचा काळ म्हटले जाते. सर्वप्रथम उल्लेख आपल्याला मार्कंडेय पुराणातील देवी महात्म्य खंडात मिळतो, जिथे देवतांनी महिषासुराच्या अत्याचारांपासून वाचण्यासाठी माता दुर्गेचे आवाहन केले आणि मग 9 दिवस चाललेले महासंग्रामाचे वर्णन मिळते. याच कथेने नवरात्रीची नीव घातली. याशिवाय कालिका पुराण, स्कंद पुराण आणि देवी भागवत पुराण यांसारख्या ग्रंथांमध्येही नवरात्री व्रत आणि दुर्गा पूजेच वर्णन आहे.
वेदांमध्ये जरी नवरात्रि हा शब्द थेट दिसत नाही, तरी ऋग्वेद आणि यजुर्वेदमध्ये शक्ती आणि उमा यांची स्तुती आढळते, जी या परंपरेची तात्विक मुळे दर्शवते. काळाच्या ओघात ही साधना उत्सवाच्या रूपात बदलली. वैदिक काळात नवरात्रि मुख्यतः यज्ञ आणि ऋतू परिवर्तनाशी जोडलेली तपस्या होती, जिथे ऋषीमुनी शरद आणि वसंताच्या संधिकाळी आत्मशुद्धीसाठी उपवास करत असत. गुप्तकाल म्हणजे चौथ्या ते सहाव्या शतकात शक्ती उपासना सामान्य लोकांमध्ये पसरली आणि दुर्गा पूजा सामाजिक उत्सव बनली. याच काळात देवीला शक्ती स्वरूपात सार्वभौम मान्यता मिळाली आणि मंदिरांमध्ये त्यांच्या मूर्तींची प्रतिष्ठापना होऊ लागली. मध्ययुगीन भारतात नवरात्रीने प्रादेशिक रंग स्वीकारले. उत्तर भारतात रामलीला आणि विजयादशमीशी जोडली गेली, जिथे रामाने रावणाचा वध करून धर्माच्या विजयाचे प्रतीक दाखवले. दक्षिण भारतात या काळात गोलू किंवा बोमरू कोलूची परंपरा विकसित झाली, जिथे देवदेवतांच्या मूर्ती घरांमध्ये सजवून ठेवल्या जातात. गुजरातमध्ये गरबा आणि दांडियाची परंपरा उदयाला आली, जी शक्तीची आराधना लोकनृत्य आणि संगीताच्या माध्यमातून प्रकट करते. या सर्व परंपरा एकाच मूळ भावनेशी जोडलेल्या आहेत: देवी शक्तीचे उत्सव साजरा करणे. बंगालमध्ये दुर्गा पूजेचा उत्कर्ष 16व्या 17व्या शतकात झाला. तेव्हा नवाब आणि जमीनदारांनी सार्वजनिक दुर्गा पूजेला सुरुवात केली. सुरुवातीला ही पूजा फक्त श्रीमंत घराण्यांमध्ये होत असे. पण इंग्रजांच्या काळात 18व्या 19व्या शतकात बारोयारी पूजा सुरू झाली, जिथे 12 किंवा अधिक लोक एकत्र येऊन भव्य दुर्गा पंडाल उभारू लागले. हळूहळू हा सर्वसामान्यांचा उत्सव झाला आणि आज कोलकात्याची दुर्गा पूजा जगप्रसिद्ध आहे, जिला युनेस्कोनेही अमूर्त सांस्कृतिक वारसा म्हणून मान्यता दिली आहे. अशा प्रकारे पाहिले तर नवरात्रि हा फक्त धार्मिक उत्सव नाही, तर हजारो वर्षांची सांस्कृतिक यात्रा आहे, जी वेदांच्या मंत्रध्वनीपासून सुरू होऊन आजच्या भव्य झाक्यांपर्यंत, गरबा मंडळांपर्यंत आणि कोलकात्याच्या पंडालांपर्यंत पोहोचली आहे. प्रत्येक युगाने यात आपापले रंग भरले, पण याची आत्मा, देवी शक्तीची आराधना, आजही तशीच जिवंत आहे, जशी हजारो वर्षांपूर्वी होती. खूप पूर्वी जेव्हा त्रिलोकावर देवतांचे राज्य होते, तेव्हा असुरांचाही एक शक्तिशाली कुल होता, दैत्य कुल. याच कुलातून एक असुर जन्माला आला, महिषासूर. त्याचे शरीर भैंसासारखं होतं. त्याने कठोर तप करून ब्रह्माजींना प्रसन्न केलं आणि असा वर मागितला की कोणताही देवता, दानव किंवा असुर त्याला मारू नये. स्त्रीजातीला तो दुर्बल मानत असल्याने त्याने स्त्रीकडून संरक्षणाची मागणी केली नाही. यानंतर ब्रह्माजींनी त्याला वरदान दिले आणि अंतर्धान झाले. या वरदानानंतर महिषासूर गर्विष्ठ झाला.
त्याने देवतांवर आक्रमण केले, इंद्रलोकावर अधिकार मिळवला आणि इंद्र, वरुण, अग्नी, यम, वायू यांसारख्या सर्व देवतांना पराभूत करून स्वर्गातून बाहेर काढले. देवतांची सेना तुटून पडली होती आणि संपूर्ण ब्रह्मांड भय व अंधाराने भरून गेलं होतं. हताश देवता मग ब्रह्मा, विष्णू आणि महादेव यांच्या जवळ गेले आणि मदतीची याचना केली. पण अडचण अशी होती की वरदानाच्या प्रभावामुळे त्याला कोणताही देव पराभूत करू शकत नव्हता. तेव्हा त्रिदेवांनी आपल्या शक्तीने एक देवीची उत्पत्ती केली, जी होती माता दुर्गा. देवतांनी त्यांना आपापली दिव्य अस्त्रे अर्पण केली. विष्णूंनी सुदर्शन चक्र दिले, शिवांनी त्रिशूल, वरुणाने शंख, अग्नीने भाला, इंद्राने वज्र, वायूनं धनुष्यबाण, यमानं दंड आणि हिमालयाने सिंह हे वाहन अर्पण केला. देवी दुर्गेने आपल्या 10 भुजांमध्ये 10 दिव्य अस्त्र धारण केली. सिंहावर आरूढ होऊन त्या महिषासुराच्या सेनेकडे प्रस्थान करू लागल्या. त्यानंतर सुरू झाला महासंग्राम, जो 9 दिवस आणि 9 रात्री चालला. अखेरीस 9व्या दिवशी महिषासुरानं पर्वताएवढं विशाल शरीर धारण करून गर्जना केली. पण देवी दुर्गेने आपल्या सिंहाला पुढे नेले. त्या महिषासुरावर चढल्या, त्रिशूलाने त्याचं हृदय भेदलं आणि तलवारीनं त्याचं मस्तक छाटलं. त्याच क्षणी आकाशातून देवतांनी पुष्पवृष्टी केली आणि स्वर्ग पुन्हा प्रकाशाने उजळून निघाला. नवरात्रीचे हे 9 दिवस खरंतर महिषासुरासोबत चाललेल्या 9 दिवसांच्या युद्धकथेचं प्रतीक आहे, ज्यात प्रत्येक दिवशी देवीने आपल्या एका रूपाने दुष्टाचा अंत केला. म्हणूनच आजही नवरात्रीत नवदुर्गेची पूजा केली जाते आणि दसऱ्याच्या दिवशी दुष्टांचे प्रतीक असलेल्या रावणाचा दहन करून विजयाचा उत्सव साजरा केला जातो. जेव्हा देवी दुर्गा महिषासुराचा वध करण्यासाठी प्रकट झाल्या, तेव्हा त्या फक्त एका रूपात नव्हत्या, तर हळूहळू आपल्या 9 रूपांत प्रकट होऊन त्या युद्धात विजयी झाल्या. ह्याच कारणामुळे नवरात्रीला नवरात्रींचा पर्व म्हटलं जातं, ज्यात प्रत्येक दिवशी देवीच्या एका विशेष स्वरूपाची पूजा केली जाते. या 9 रूपांना सामूहिक स्वरूपात नवदुर्गा म्हटले जाते आणि प्रत्येक रूपासोबत एक विशेष कथा, प्रतीक आणि आशीर्वाद जोडलेला आहे. पहिल्या दिवशी शैलपुत्री, पर्वतराज हिमालयाची कन्या, जी शक्तीची मूळ आणि स्थैर्याचं प्रतीक आहे. त्या बैलावर आरूढ होतात आणि हातात त्रिशूल धारण करतात. दुसऱ्या दिवशी ब्रह्मचारिणी, तपस्विनी रूप, ज्यांनी भगवान शिवाला पती म्हणून मिळवण्यासाठी कठोर तपस्या केली. या आत्मसंयम आणि साधनेची शक्ती देतात. तिसऱ्या दिवशी चंद्रघंटा, यांच्या मस्तकावर अर्धचंद्र असतो आणि त्या सिंहावर आरूढ असतात.
त्या साहस आणि निडरतेचे प्रतीक मानल्या जातात. चौथ्या दिवशी कुष्मांडा. असं मानलं जातं की त्यांनी आपल्या स्मितातून ब्रह्मांडाची निर्मिती केली. त्या सृजन आणि सकारात्मक ऊर्जेची देवी आहे. पाचव्या दिवशी स्कंदमाता, भगवान कार्तिकेयाची माता, जी भक्तांना मातृत्व आणि संरक्षणाचा आशीर्वाद देते. सहाव्या दिवशी कात्यायनी, महिषासुरमर्दिनी रूप, जी बल, क्रोध आणि न्यायाची देवी आहे. सातव्या दिवशी कालरात्री, अंधाराचा नाश करणारी भयंकर रूप, जी राक्षसांचा संहार करते आणि भयापासून मुक्ती देते. आठव्या दिवशी महागौरी, श्वेतवर्णा, शांत आणि दिव्य तेजानं परिपूर्ण, जी पवित्रता आणि मोक्षाची देवी मानली जाते. नवव्या दिवशी सिद्धिदात्री, जी सर्व सिद्धी आणि शक्ती प्रदान करणारी देवी आहे. या भक्तांना आत्मबोध आणि पूर्णतेकडे नेतात. या 9 रूपांची उपासना फक्त भक्ती नसून ते क्रमिक साधनेचा मार्ग मानला जातो, ज्यात भक्त स्थूलतेतून सूक्ष्मतेकडे आणि भौतिकतेतून आध्यात्मिक ऊर्जेकडे प्रवास करतो. नवरात्रीचे हे 9 दिवस आणि 9 देवता हे फक्त योगायोग नाही, तर नवग्रह, नवशक्ती आणि नवऊर्जा चक्रांचे प्रतीक मानले जातात. शास्त्रांनुसार प्रत्येक दिवसाची देवी एका विशेष ग्रहूर्जेशी जोडलेली असते, जी भक्ताच्या अंतर्मनातील सुप्त शक्तींना जागृत करते. म्हणूनच असं म्हटलं जातं की जर एखादा भक्त पूर्ण 9 दिवस एकाग्र होऊन साधना करतो, तर त्याचं मन, प्राण आणि चेतना संतुलित होऊन देवी शक्तीशी जोडले जातात. ह्याच कारणामुळे या 9 दिवसांत व्रत, ध्यान, जप आणि साधना अत्यंत फलदायी मानली गेली आहे. म्हणूनच नवरात्री फक्त पूजेचा उत्सव नसून 9 दिवसांची एक आंतरिक साधनेची यात्रा आहे, जिथं प्रत्येक दिवशी भक्त आपल्या अंतर्मनातले एक नवे द्वार उघडतो. दरवर्षी जेव्हा नवरात्र सुरू होते, तेव्हा लाखो लोक आपल्या घरात आणि मंदिरांमध्ये मातीच्या पात्रात ज्वारीचे बीज पेरतात. यांना जवारे किंवा घट ज्वार असे म्हटले जाते. पहिल्या दिवशी कलश स्थापनासोबतच ही बीजे पेरली जातात आणि 9 दिवसांपर्यंत नियमितपणे त्यांना पाणी अर्पण करून त्यांची काळजी घेतली जाते. पण कधी तुम्ही विचार केला आहे का की ही परंपरा का आहे? ही फक्त धार्मिक आस्था आहे का की यामागे एखादे प्राचीन कारणही दडलेले आहे? ज्वारी पेरण्याची परंपरा सर्वात प्राचीन उल्लेख यजुर्वेद आणि अथर्ववेदमध्ये सापडतो, जिथे यव म्हणजेच ज्वारीला पवित्र अन्न आणि जीवनदायी धान्य म्हटलेले आहे. वैदिक यज्ञांमध्ये ज्वारीला विशेष स्थान होते. अग्निहोत्रात ती अर्पण केली जात असे, कारण ज्वारी शुद्धी, शक्ती आणि समृद्धीचे प्रतीक मानली जात असे.
ज्वारीची शेती ही भारतीय संस्कृतीत सर्वात जुनी मानली जाते. म्हणून हे धान्य जीवन आणि निसर्गाच्या चक्राचे प्रतिनिधित्व करते. नवरात्र काळ हा शरद ऋतूचा प्रारंभ असतो, जेव्हा पावसाळा संपलेला असतो आणि नव्या पिकांची पेरणी सुरू होते. त्यावेळी मातीमध्ये ओलावा असतो आणि तापमान ज्वारीच्या अंकुरणासाठी अगदी योग्य असते. म्हणूनच नवरात्रात ज्वारी पेरणे हे कृषी चक्राच्या नव्या आरंभाचे प्रतीक मानले जाते. त्याचबरोबर या काळात उपवासाने आणि व्रताने शरीराला डिटॉक्स केले जाते, ज्यामुळे भक्ताची जीवनशक्ती म्हणजेच प्राणशक्तीही संतुलित राहते. म्हणजेच ही परंपरा निसर्ग, शरीर आणि चेतना या तिन्हींच्या संतुलनाशी जोडलेली आहे. जसेजसे 9 दिवस ज्वारीची कोवळी हिरवी पाती उगवतात, तसेच मानले जाते की भक्ताची तपस्या आणि देवीची कृपा वाढत जाते. अंतिम दिवशी म्हणजेच दसऱ्याला हे जवारे देवीला अर्पण केले जातात आणि त्यांच्या वाढीवरून वर्षभरातील सुखसमृद्धीचे शुभशकून पाहिले जाते. जर जवारे लांबट आणि दाट वाढलेले असतील तर ते भविष्यात सुख, समृद्धी आणि चांगल्या परिणामांचे लक्षण मानले जाते. हे हिरवेगार जवारे म्हणजे आई दुर्गेची सजीव शक्तीचे प्रतीक मानले जाते. जसे ती छोट्या बीजांमध्ये नवे जीवन निर्माण करते, तसेच भक्तांच्या जीवनात ती नवी ऊर्जा आणि नवसृजन घडवते. म्हणूनच नवरात्रात ज्वारी पेरणे हे फक्त एक धार्मिक कर्मकांड नसून मातृशक्तीच्या जीवनदायी स्वरूपाचा प्रत्यक्ष अनुभव घेण्याचा एक मार्ग आहे. नवरात्राला बहुतांश लोक फक्त एक धार्मिक सण मानतात, पण जर आपण त्याच्या मुळाशी डोकावले तर दिसेल की हा उत्सव निसर्ग आणि मानवी शरीराच्या गहन विज्ञानाशी जोडलेला आहे. नवरात्र वर्षातून दोनदा येते, चैत्र म्हणजेच मार्च एप्रिलमध्ये आणि शारदीय म्हणजेच सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये, आणि हे दोन्ही काळ ऋतू परिवर्तनाचे संधिकाल असतात. जेव्हा एक ऋतू संपून दुसऱ्याची सुरुवात होते, तेव्हा निसर्गासोबत आपल्या शरीराची जैविक प्रणालीही बदलते. आयुर्वेदानुसार या काळात शरीराची रोगप्रतिकारक शक्ती म्हणजेच इम्युनिटी सर्वात कमी असते. म्हणून शरीराला शुद्ध करण्यासाठी आणि संतुलित करण्यासाठी हा आदर्श काळ मानला जातो. म्हणूनच या दिवसांमध्ये उपवास आणि सात्विक आहाराला विशेष महत्त्व दिले जाते. जेव्हा आपण जड, तुपकट आणि मसालेदार जेवण टाळून हलका आणि पौष्टिक आहार घेतो, तेव्हा आपला मेटाबॉलिझम पुन्हा संतुलित होतो. पचनसंस्थेला आराम मिळतो आणि शरीरात साचलेले विषारी घटक म्हणजेच टॉक्सिन्स बाहेर पडतात.
आधुनिक विज्ञानही मान्य करते की इंटरमिटंट फास्टिंग आणि कॅलरी रेस्ट्रिक्शनमुळे शरीरात ऑटोफॅजी नावाची प्रक्रिया सक्रिय होते, जी खराब झालेल्या पेशींना दूर करून नव्या पेशींची निर्मिती करते. या प्रकारे नवरात्राचा उपवास हा फक्त धार्मिक कर्तव्य नसून एक नैसर्गिक डिटॉक्सिफिकेशन प्रक्रिया आहे. याशिवाय जेव्हा आपण अन्नाचे प्रमाण कमी करतो आणि वेळेवर झोपण्याचे उठण्याचे अनुशासन पाळतो, तेव्हा हार्मोनल संतुलन आणि मानसिक स्पष्टता वाढते. संशोधन असे दर्शवते की उपवासाच्या काळात शरीरात एन्डॉर्फिन्स म्हणजेच हॅपी हार्मोन्स आणि सेरोटोनिनचे प्रमाण वाढते, ज्यामुळे ताण कमी होतो आणि मन शांत होते. म्हणूनच नवरात्राला फक्त शरीरशुद्धीचा नव्हे, तर मनशुद्धीचा सण मानले जाते. या 9 दिवसांच्या साधना आणि अनुशासनाचा थेट परिणाम सेल्फ डिसिप्लिन आणि माइंड बॉडी बॅलन्सवर होतो. सकाळी लवकर उठणे, ध्यानभजन करणे, संयमित आहार घेणे आणि इंद्रियांना नियंत्रणात ठेवणे हे सर्व अभ्यास मेंदूमधील न्यूरल पॅटर्न पुन्हा व्यवस्थित करतात. साधकाचे मन हळूहळू इंद्रियांपासून हटून आत्म्याकडे केंद्रित होऊ लागते, ज्यामुळे त्याची ऊर्जा विखुरण्याऐवजी एका दिशेला प्रवाहित होते. ह्याच कारणामुळे नवरात्राला भारतीय शास्त्रांमध्ये आध्यात्मिक आणि जैविक शुद्धीकरणाचा काळ मानला गेला आहे. जेव्हा मनुष्य आपले शरीर, मन आणि आत्मा या तिन्हींचे संतुलन साधून देवी शक्तीशी जोडण्याची तयारी करतो. नवरात्र फक्त पूजा आणि उपवासाचा सण नाही, तो भारताच्या सांस्कृतिक विविधतेचा आणि लोकपरंपरांचा सर्वात रंगीबेरंगी उत्सव आहे. या 9 दिवसांत भारताचा प्रत्येक भाग देवी शक्तीची आपल्या पद्धतीने पूजा करतो आणि हे विविध रंग नवरात्राला एक जिवंत सांस्कृतिक चित्र बनवतात. गुजरातमध्ये नवरात्राचा अर्थ म्हणजे गरबा आणि दांडिया. जसजसा सूर्य मावळतो तसतसे शहरांमध्ये आणि गावांमध्ये सजवलेल्या विशाल मैदानात ढोलनगाऱ्यांचा गजर सुरू होतो. रंगीबेरंगी पारंपरिक पोशाखात सजलेले लोक गोल वर्तुळात नृत्य करतात. याला गरबा म्हणतात, ज्याचे नाव गर्भ म्हणजे जीवनाचा मूल स्रोत यावरून पडले आहे. गरब्याच्या मध्ये ठेवलेला मातीचा दीपज्योत म्हणजे सृष्टीच्या उत्पत्तीचे प्रतीक मानला जातो. तर दांडिया हे दोन लाकडी काठ्यांवर खेळले जाणारे युद्धनृत्य आहे, जे देवी आणि महिषासुराच्या युद्धाचे प्रतीक मानले जाते. अशा प्रकारे गुजरातमध्ये नवरात्र म्हणजे नृत्य, संगीत आणि भक्ती यांचा संगम आहे. बंगालमध्ये नवरात्राचे रूप अधिक भव्य असते. येथे याला दुर्गा पूजा म्हणतात. कोलकाता आणि आसपासच्या भागात या काळात शेकडो विशाल पंडाल सजवले जातात.
ज्यामध्ये दरवर्षी नवनवीन थीम आणि अद्भुत कलात्मक सजावट केली जाते. कलाकार महिनोन महिने मातीच्या मूर्ती घडवतात, त्यांना रंगवतात आणि देवी दुर्गेला महिषासुराचा वध करताना दर्शवतात. पंडालांमध्ये पूजा, सांस्कृतिक कार्यक्रम, नृत्य, संगीत, भोग आणि सिंदूर खेळा यांसारखे आयोजन केले जाते. दुर्गापूजा ही फक्त भक्ती नाही, तर बंगाली कला, मूर्तिकला आणि सामाजिक एकतेचा सर्वात मोठा उत्सव बनली आहे, ज्याला युनेस्कोनेही इंटँजिबल कल्चरल हेरिटेजचा दर्जा दिला आहे. दक्षिण भारतात नवरात्राला गोलू किंवा बोंबई उत्सव म्हणतात. येथे लोक आपल्या घरात पायऱ्यांसारखा मंच सजवतात, ज्यावर देवीदेवता, ऋषीमुनी, पशुपक्षी आणि लोकजीवनाच्या छोट्या मूर्ती ठेवतात. दररोज स्त्रिया भजन कीर्तन करतात आणि शेजारीणी एकमेकींच्या घरी जाऊन प्रसाद आणि भेटवस्तूंचा आदानप्रदान करतात. ही परंपरा ज्ञान, सृजन आणि स्त्रीशक्तीचा सन्मान करण्याचे प्रतीक मानली जाते. उत्तर भारतात नवरात्र रामलीला आणि दशहरा मेळे यांच्या रूपाने जिवंत असते. येथे या 9 दिवसांत रामायणातील कथा सादर केल्या जातात, जिथे राम, लक्ष्मण, सीता आणि रावण यांच्या भूमिका साकारल्या जातात. अंतिम दिवशी विजयादशमीला विशाल मैदानात रावण, मेघनाद आणि कुंभकर्ण यांच्या पुतळ्यांचा दहन केला जातो. ही परंपरा सत्याचा असत्यावर विजय दर्शवते आणि लाखो लोक हे पाहण्यासाठी जमा होतात. अशा प्रकारे नवरात्र हा भारताच्या असंख्य लोकधारांना एका धाग्यात गुंफणारा उत्सव आहे, जिथे पूजेबरोबर कला, संगीत, नृत्य, रंग, नाट्य आणि सामुदायिक एकतेचा अद्भुत संगम दिसतो. हाच सांस्कृतिक वैविध्य नवरात्राला फक्त धार्मिक सण न ठेवता भारताच्या आत्म्याचा उत्सव बनवतो. बहुतांश लोक नवरात्राला फक्त वर्षातून एकदाच येणारा सण मानतात, पण खरे तर नवरात्र वर्षातून 4 वेळा येतो आणि प्रत्येक नवरात्राचे स्वरूप, उद्देश आणि ऊर्जा अगदी वेगळी असते. यापैकी दोनला सामान्य नवरात्र म्हणतात आणि दोनला गुप्त नवरात्र, जे विशेषतः साधक आणि तांत्रिक उपासकांसाठी मानले जाते. सर्वात प्रसिद्ध म्हणजे शारदीय नवरात्र, जी दरवर्षी सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये शरद ऋतूच्या प्रारंभी येते. याच नवरात्रात देवी दुर्गेच्या 9 रूपांची भव्य पूजा केली जाते. दुसरी म्हणजे चैत्र नवरात्र, जी दरवर्षी मार्च एप्रिलमध्ये वसंत ऋतूच्या प्रारंभी येते आणि रामनवमीला समाप्त होते. ही नवरात्र मर्यादा, धर्म आणि सात्विक ऊर्जेशी संबंधित मानली जाते. उत्तर भारतात तिला नववर्षाची सुरुवात मानली जाते आणि अनेक लोक याच नवरात्रात कन्यापूजन करतात.
चैत्र आणि शारदीय नवरात्र या सामान्य लोकांसाठी असतात आणि त्यांना लोकनवरात्र म्हटले जाते. पण याशिवाय वर्षातून दोन वेळा आणखी नवरात्र येतात. आषाढ म्हणजे जून जुलै आणि माघ म्हणजे जानेवारी फेब्रुवारीमध्ये येणाऱ्या नवरात्र्यांना गुप्त नवरात्री म्हटले जाते. या नवरात्री सामान्य जनांसाठी नसून तांत्रिक साधना आणि गूढ शक्ती पूजनासाठी आरक्षित मानल्या जातात. असे म्हटले जाते की या काळात ब्रह्मांडीय ऊर्जा विशेषतः तीव्र होते आणि साधक या काळात देवीच्या उग्र रूपांची म्हणजेच काली, तारा, भैरवी, छिन्नमस्ता, त्रिपुरसुंदरी आणि भुवनेश्वरीची आराधना करतात. हा काळ आत्मिक शक्ती, सिद्धिप्राप्ती आणि कुंडलिनी जागरणासाठी सर्वात उपयुक्त मानला जातो. नवरात्रातील शक्ती साधनेचा गूढ पक्ष खूप प्राचीन आहे. देवी महात्म्य आणि तंत्रसार यांसारख्या ग्रंथात सांगितले आहे की नवदुर्गा फक्त पूजेचे प्रतीक नसून त्या मानवी शरीरातील 9 ऊर्जा चक्रे म्हणजेच नवचक्रांच्या जागरण शक्ती आहे. साधक जेव्हा क्रमाने 9 दिवस देवीच्या 9 रूपांची आराधना करतो, तेव्हा तो आपल्या सुप्त ऊर्जेला वरच्या दिशेने प्रवाहित करतो, ज्यामुळे कुंडलिनी शक्तीचे जागरण होते. याच कारणामुळे गुप्त नवरात्रीच्या काळात अनेक साधक एकांतात राहून मौनव्रत, जप, हवन आणि ध्यान यांसारख्या पद्धतींनी साधना करतात. कामाख्या यांसारख्या शक्तिपीठांमध्ये गुप्त नवरात्रीचे महत्त्व अधिकच मानले जाते. आसामस्थित कामाख्या पीठात नवरात्रीच्या काळात हजारो तांत्रिक साधक एकत्र येतात आणि देवीची तांत्रिक पूजा करतात, जिथे सामान्य भक्तांचा प्रवेशसुद्धा मर्यादित असतो. येथे अशी मान्यता आहे की नवरात्रीच्या काळात स्वतः देवीची ऊर्जा जागृत होऊन संपूर्ण स्थळ साधनेसाठी सजीव बनते. या प्रकारे नवरात्री ही केवळ भक्ती आणि उत्सवाचा पर्व नसून तिच्या अंतरंगात आध्यात्मिक, ऊर्जात्मक आणि तांत्रिक परंपरांच्या गहन परता देखील लपलेल्या आहेत. शारदीय आणि चैत्र नवरात्री जिथे बाह्य जीवनात शक्ती आणि अनुशासन जागवण्यासाठी असतात, तिथे आषाढ आणि माघ गुप्त नवरात्र्या आत्मिक ऊर्जा जागवून साधकाला स्वतः देवीरूप होण्याच्या यात्रेवर घेऊन जातात. काळ बदलला आहे, पण नवरात्रीचे आकर्षण आजही तितकेच प्रखर आहे जितके शतकांपूर्वी होते. आज जग डिजिटल युगात प्रवेशले असले तरी कोट्यवधी लोक नवरात्रीचे 9 दिवस श्रद्धा आणि अनुशासनाने पाळतात. आता अनेक मंदिरांनी ऑनलाईन यात्रा नोंदणी आणि डिजिटल आरती प्रसारण सुरू केले आहे, ज्यामुळे लाखो भक्त घरबसल्या मातेस दर्शन घेऊ शकतात. लोक मोबाईल ॲप्सवरून व्रत कॅलेंडर पाहतात, ई-पास बुक करतात आणि भक्ती गीतांची प्लेलिस्ट ऐकत उपवास करतात.
हे दर्शवते की तंत्रज्ञान बदलले तरी आस्थेची ज्योत आजही तितकीच प्रज्वलित आहे. त्याचबरोबर आता नवरात्री अधिक पर्यावरणपूरक आणि जागरूकतेसह साजरी केली जाते. पूर्वी जड प्लास्टर आणि रंगीत मूर्ती जलप्रदूषणाचे कारण बनत होत्या, पण आता माती, शालग्राम दगड आणि जैवविघटनशील पदार्थांपासून बनलेल्या मूर्ती अधिक लोकप्रिय होत आहेत. पंडालांमध्ये विजेच्या ऐवजी सौरऊर्जेचा वापर आणि प्लास्टिकच्या ऐवजी पानांच्या दोने पत्तलांचा वापर केला जात आहे. हे दाखवते की भक्ती आणि पर्यावरण संरक्षण एकत्र चालू शकतात. पॉप कल्चर आणि सोशल मीडियानेही नवरात्रीला नवे आयाम दिले आहेत. इंस्टाग्राम, यूट्यूब आणि फेसबुकवर गरबा डान्स चॅलेंजेस, मेकअप आणि पारंपरिक फॅशन रील्स तसेच व्रत रेसिपीज व्हायरल होतात. तरुण पिढीसाठी नवरात्री आता केवळ पूजा नसून संस्कृतीशी जोडणारा आणि स्वतःची ओळख व्यक्त करणारा एक मंच बनला आहे. आणि हे फक्त भारतापुरतेच मर्यादित नाही. प्रवासी भारतीय जगाच्या कानाकोपर्यात नवरात्रीचे भव्य आयोजन करतात. अमेरिका, ब्रिटन, ऑस्ट्रेलिया, खाडी देश आणि आफ्रिकापर्यंत भारतीय समुदाय गरबा नाईट्स, दुर्गा पूजा आणि रामलीला आयोजित करतात. हे दाखवते की नवरात्री केवळ धार्मिक सण नाही, तर भारताच्या सांस्कृतिक आत्म्याचा जागतिक उत्सव बनला आहे. पण या आधुनिक रंगांमध्येही नवरात्रीचा मूळ संदेश आजही तोच आहे. शक्तीची उपासना. देवी दुर्गा फक्त महिषासुरमर्दिनीच नाही, तर त्या स्त्रीशक्तीच्या त्या शाश्वत स्वरूपाचे प्रतीक आहे, ज्या सृष्टीला जन्म देतात आणि तिचे रक्षणही करतात. हा पर्व आपल्याला आठवण करून देतो की ज्या समाजात स्त्रीचा सन्मान होतो, तोच समाज सृजनशील आणि प्रगतिशील होतो. नवरात्रीच्या 9 रात्री आत्मसाधनेची यात्रा मानल्या जातात. साधक आपल्या इंद्रियांवर नियंत्रण ठेवून अंतर्गत अंधकाराचा पराभव करून आत्मबोधाच्या ज्योतीपर्यंत पोहोचतो आणि 10व्या दिवशी विजयादशमीला आपण रावणदहन करून हा संदेश पुन्हा प्रकट करतो. असत्य कितीही शक्तिशाली दिसले तरी शेवटी सत्याचाच विजय होतो. धन्यवाद. जय माता दुर्गा.